दिनांक सहा डिसेंबर व सात डिसेंबर रोजी काडेपडळ पोलीस पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस उपनिरीक्षक अनिल निंबाळकर, पोलीस हवालदार परशुराम पिसे, संजय देसाई, पोलीस अंमलदार विशाल ठोंबरे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार अवताडवाडी स्मशानभूमीच्या पश्चिमेला ओढ्यालगत असणाऱ्या वडाचीवाडी पुणे तसेच तेरा दोनच्या ओढ्यालगत दोन इसम गावठी हातभट्टी दारू गाळण्याच्या तयारीत आहेत. या मिळालेल्या खबरीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील व नमूद केलेल्या स्टाफ यांनी त्या ठिकाणी सापळा रचून गावठी हातभट्टीवर धडक कारवाई केली. सदर छापा कारवाईमध्ये दारू गाळणारे दोन इसम ताब्यात घेऊन नाव व पत्ता विचारला असता त्यांची नावे जगदीश भैरुमल प्रजापती, वयवर्ष चोवीस, राहणार काळेपडळ, हडपसर, पुणे, तसेच गुलाब समकाळ राजपूत, वयवर्ष तेवीस, राहणार पिजनवस्ती, होळकरवाडी, पुणे असल्याचं सांगितलंय. सदर ठिकाणावरून तयार गावठी हातभट्टी दारूचे एकशे चोवीस कॅन व बारा हजार लिटर कच्च्या दारूचे गुळ मिश्रित रसायन यासह दोन मोबाईल हँडसेट असा एकूण नऊ लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अनिल निंबाळकर हे करत आहेत.